नमस्कार, मी सौ Rohini Mahesh Kumbhar, विश्व मराठी परिषद आयोजित विश्व मराठी संमेलनामधील कविता कट्टा या उपक्रमामध्ये मी माझी एक कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे हात हाती असू दे. हात हाती असू दे. स्मृती मनी साचताना, प्रेमभाव दाटताना, गीत कानी पडू दे, हात हाती असू दे. स्मृती मनी साचताना, प्रेमभाव दाटताना, गीत कानी पडू दे, हात हाती असू दे. तुझा स्पर्श निर्मळ, तुझा स्पर्श निर्मळ, त्यात सुगंध दरवळ, सुख खळखळ वाहू दे, हात हाती असू दे. तुझा स्पर्श निर्मळ, त्यात सुगंध दरवळ, सुख खळखळ वाहू दे, हात हाती असू दे. नभाची निळाई गर्द हिरवळीत, रिमझिम बरसू दे, हात हाती असू दे. नभाची निळाई गर्द हिरवळीत, रिमझिम बरसू दे, हात हाती असू दे. काट्यात चालताना, तुफान पेलताना, वाट एकच राहू दे, हात हाती असू दे. काट्यात चालताना, तुफान पेलताना, वाट एकच राहू दे, हात हाती असू दे. असो मुग्ध सहवास की वैरीवत विरह, प्रीत मनमनी जागू दे, हात हाती असू दे. असो मुग्ध सहवास की वैरीवत विरह, प्रीत मनमनी जागू दे, हात हाती असू दे. मनाने बांधलेले, जीवाशी सांधलेले, उरी नाते जपू दे, हात हाती असू दे. मनाने बांधलेले, जीवाशी सांधलेले, उरी नाते जपू दे, हात हाती असू दे. तुझे शब्द प्रेमळ, तुझे शब्द प्रेमळ, तुझी साथ निरंतर, जन्मजन्मी जपू दे, हात हाती असू दे. तुझे शब्द प्रेमळ, तुझी साथ निरंतर, जन्मजन्मी जपू दे, हात हाती असू दे, हात हाती असू दे. धन्यवाद.